नमस्कार मित्रांनो, आपण आज अंधापुरी नागडगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण जे आपल्या शेतकरी मित्रांना पहिला पॉईंट दिलता त्यांच्या बोरला चांगलं एक अडीच इंची पाणी लागलेलं आहे. ते पण आपण व्हिडिओ टाकू तुम्हाला. आणि त्यांची अशी इच्छा आहे की आपण त्यांना आणखी एक पॉईंट काढून द्यावा म्हणून आपण एक त्यांना इथं एक त्यांचं तीन एकर क्षेत्र आहे आणि ह्या तीन एकर क्षेत्रामधून आपण हा पॉईंट त्यांना देत आहोत. इथं एक आपला असा अंदाज आहे की दोन इंचीपर्यंत पाणी लागण्याची शक्यता आहे. इथे दोन लाईन एकदम स्ट्रॉंग आहेत, पाणी वाहण्याची शक्यता आहे आणि एक लाईन थोडी कमजोर आहे. त्यामुळं आपण त्यांना बोलून सांगितलेलं आहे की अशी अशी कंडिशन आहे ते. आता हे कमजोर लाईन आहे, असं मिळून एक तीन लाईन आहेत आणि आपला हा सेंटर पॉईंट आहे. ओके, चालतंय. हे पहा मित्रांनो, इथलं लोकेशन असं आहे. असं हे इथं एक एकरचं क्षेत्र आहे त्यांचं. आणि हे पहा आपला पॉईंट, ही काटकी इथं पॉईंट निघलेला आहे. आणि यांचं हे जे पहाट्याचे ढिगं आहेत इथपर्यंत हे दोन एकर क्षेत्र आहे. आणि ते पलीकडलं काळं जे बाबळीकडलं नांगरलेलं क्षेत्र दिसतंय तिथं हां त्या ठिकाणी एक एकरभर क्षेत्र आहे त्यांचं. तरी बघू आपण आता एक समजा पॉईंट आता कधी घेतील. हे पहा, हे शेतकरी मित्र आहेत आपले. तरी बघू आपण पॉईंट कधी घेतात काय आपण ते विचारू त्यांना. हा रामकृष्ण हरी मित्र, आपण आज हे आपले ह्यांना ओळखतच असाल तुम्ही, हे आपले शेतकरी मित्र आहेत. नागडगाव रूपामाता कारखाना या ठिकाणी आपण पॉईंट दिलेला होता आणि तो पॉईंट झालेला आहे, व्हिडिओ पण टाकलेला आहे आपण. पण यांची अशी इच्छा झाली की यांना इकडं जरा थोडं दूर यांचं तीन एकर क्षेत्र आहे इथे आणि ह्या शेतामध्ये त्यांना पॉईंट घेण्याची इच्छा आहे त्यांची, म्हणून आपण एक त्यांना इथं पॉईंट काढून देत आहोत. तरी पण त्यांचं थोडंसं ते पहिला पॉईंट आपण दिलेला आहे, त्यांना काय वाटलं समजा कसं मनोगत त्यांचं ते थोडं व्यक्त करतील.
तर पहिला एक पॉईंट घेतलेला आपण, तर अं, ते आता फुल चालायला लागलं आहे.
हं.
अडीच इंची म्हणजे सव्वा दोन इंची तर असा कंपल्सरी चालायला लागला आहे ते.
बरं.
तर ते तुम्ही पॉईंट घेतलं म्हणून आता ते आम्हाला काय असं वाटलं की आता तुम्ही पॉईंट पाणी चांगलं लागलं, अजून दुसरा एक पॉईंट घ्यायचा, आपली एक अशी इच्छा आहे.
हं, हं.
शेतकरी बांधवांनो, या बोरवेलला अशोक वाघमोडे यांनी दाखवलेल्या अंदाजाप्रमाणे चांगल्या पद्धतीचं पाणी लागलेलं आहे. मित्रांनो, हा त्या शेतकऱ्याचा दुसरा बोरवेल पॉईंट आहे. पहिल्या बोरवेल पॉईंटला दोन ते अडीच इंची पाणी लागलं होतं व या बोरवेल पॉईंटला जवळपास दोन इंचापर्यंत पाणी लागलेलं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला अशोक वाघमोडे यांचा प्रयत्न आवडला तर नक्की त्यांच्या या प्रयत्नाला लाईक करा, शेअर करा आणि भुजलधारा चॅनलला सबस्क्राईब करा.
अं, रुपामाता कारखाना नागडगाव अंधापुरी या ठिकाणी आपण अं, एक अं, बोर घेतला होता. बोर घेतला होता असं तिने सांगितलं होतं दोन इंचच्या पुढं पाणी आहे. दोन इंचच्या पुढं पाणी म्हणतात आपल्याला तिथे एक लागलं प- अडीच इंची पाणी, मग ते आपण तिथं समाधान झालो. त्याच्यानंतर पुन्हा एक रुपामाता कारखान्याच्या खाल्लाकडल्या साईडला अर्धा किलोमीटर अंतरावर मग तिथे एक आपण अजून पॉ पॉईंट बघितला. तर तिथं त्यांनी पॉईंट सांगितलं म्हणजे पाणी घ्या, इथं पाणी लागन. तिथं बी दोन इंची पाणी लागलेलं आहे. तर असं पाणी लागलं की त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पाणी लागलेलं आहे. इतक्यात आपण समाधान आहेत. ते अशोक वाघमोडे.